मॅनेजर पदासाठी मराठी उमेदवारांनी अर्ज करू नये अशी मुजोर जाहिरात आर्या गोल्ड कंपनीनं दिली होती. झी चोवीस तासनं ही बातमी दाखवल्यानंतर राजकीय पक्षही मैदानात उतरले. मराठी माणसाचा हिसका दाखवल्यानंतर अखेर कंपनीनं माफी मागितली आहे. बघूयात त्या संदर्भातला असा एक Special Report. राजधानी mumbai तच मराठी माणसाची गळचेपी. आर्या गोल्ड कंपनीनं मराठींना नोकरी नाकारली. झी चोवीस तासचा दणका, कंपनीचा माफीनामा.
माफी मांगता पूरे maharashtra से.
मराठी माणसाच्या तळपायाची आग मस्तकात जाईल अशी ही बातमी. maharashtraची राजधानी असलेल्या mumbai तच अमराठी कंपनी मालकांची मुजोरी किती वाढली आहे त्याचं हे संतापजनक उदाहरण. अंधेरीच्या मरोळ इथल्या आर्या गोल्ड या सुप्रसिद्ध दागिने उत्पादक कंपनीनं प्रोडक्शन मॅनेजर पदासाठी दिलेली ही ऑनलाईन जाहिरात. केवळ पुरुष उमेदवार, बिगर महाराष्ट्रीयन असा उल्लेख चक्क जाहिरातीत होता. राजधानी mumbai तच मराठीची कशी गळचेपी होती आहे याची बातमी झी चोवीस तासनं दाखवली. झी चोवीस तासच्या प्रतिनिधीनं स्वतः जाहिरातीतल्या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधला.
हेलो.
हाँ.
वो इंडीड पे कुछ वैकेंसी का देखा था, तो मैं अप्लाई के बारे में सोच रहा था.
और आप कौन बोल रहे हो, कहाँ से बोल रहे हो?
मैं लालबाग में रहता हूँ.
हाँ.
अगर मैं मैं मतलब मैं महाराष्ट्रियन हूँ, तो ये अ, मुझे पॉसिबल है जॉब के लिए इधर उधर मैं
हाँ, हो जाएगा ना, ऐसा कुछ नहीं है, maharashtra को भी मिलेगा ना जॉब, प्रॉब्लम क्या है?
पर उधर मेंशन किया है कि महाराष्ट्रियन अप्लाई नहीं कर सकते, ऐसा कुछ.
नहीं नहीं, उनका कुछ मिस्टेक है. एक काम करो ना, एक बार एच आर से बात कर लो, एक बार नंबर देता हूँ मैं.
मुझे नंबर दो ना एच आर का.
झी चोवीस तासच्या बातमीची दखल स्वतः विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी घेतली. अशा कंपन्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी वडेट्टीवारांनी केली आहे.
अशा ज्या कंपन्या आहेत मस्तवाल, हे सरकारचं जुमानत नाही. कायदा नसेल आणि नियम असेल तर नियमाची ऐशी तैशी करून या मन वाटेल मन मनात वाटेल त्या पद्धतीने ही सगळी मंडळी काम करतात. याची तात्काळ दखल सरकारनं घ्यावी.
तर maharashtraत मराठी माणसाचा अपमान करण्याचा अधिकार कुणालाही नाही असं खुद्द शिक्षण मंत्री दीपक केसरकरांनी ठणकावलं.
अशा व्यक्ती आणि अशा कंपन्यांच्या विरुद्ध काय ॲक्शन घेता येईल याची आम्ही चौकशी करू आणि त्यांच्यावर आवश्यक ते ॲक्शनसुद्धा घेऊ. अशा कंपन्या maharashtraच्या बाहेर गेल्या तरी आम्ही याची काळजी घेत नाही, यांच्यावर कडक कारवाई केली जाईल.
झी चोवीस तासच्या बातमीनंतर राजकीय पक्षही मैदानात उतरले. मनसेचे कार्यकर्ते थेट आर्या गोल्ड कंपनीच्या मरोळ ऑफिसवर धडकले. आमच्या राज्यात येऊन मराठी माणसाला विरोध कराल तर फोडून काढू असा इशारा मनसे नेत्यांनी दिला. एवढंच नाही तर आर्या गोल्ड कंपनीकडून लेखी माफीनामा लिहून घेतला.
अख्ख्या महाराष्ट्राची आणि राज ठाकरे साहेबांची हात जोडून माफी माग तर तुला सुट्टी आहे, नाही तर तुला सुट्टी.
maharashtra आणि राज ठाकरे मी माफी मागतो, मी माफी मागते.
नीट बोल रे, नीट बोल, माफी माग.
मेरा सत्तर परसेंट महाराष्ट्र स्टाफ ही आहे मला.
हे कंपनीचं नाव सांग, मी ह्या या कंपनीची ऍड दिलेली आणि माझ्याकडनं चुकी झाली, माफी माग.
कंपनी का नाम आर्य गोल्ड है. साहेब बाल ठाकरे से मैं माफी मांग रहा हूँ और maharashtra से भी मैं माफी मांगता हूँ, जनता से भी मैं माफी मांगता हूँ पूरे maharashtra से कि मेरा ये ऐसा कोई इरादा नहीं था, ये गलत मैसेज चला गया है, तो मैं इसको तुरंत डिलीट.
सगळ्या महाराष्ट्राच्या मराठी जनतेची माफी मागतोय, बोल. लिहून दे, चल, लेखी स्वरूपात पाहिजे, लगेच द्यायचं. आणि मॅडम आता मध्ये नाही बोलायचं हा.
मनसे पाठोपाठ शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्तेही आर्या गोल्ड कंपनीमध्ये घुसले. माजी नगरसेवक प्रमोद सावंत यांनी आर्या गोल्डचा मालक बंटी रुपरेजा याला चांगलं झापलंय.
mumbai में तो काम हमेशा से ही करते हैं ना, और हमारे पास में पूरा maharashtra स्टाफ ही है ज्यादातर.
हाँ, फिर तो फिर कैसा है ऐड ऐसा तुम्हारा?
अभी एच आर इनसे कुछ मिस्टेक माफी माना, माफीनामा लिख
तो बुलाओ एच आर को, किधर है वो एच आर? बुलाओ उसको पहले.
इच्छा तुम्हारे बिना पूछे लगता है क्या?
एक मिनट में आ रहे हैं, माफीनामा लिख रहे हैं, लिख के अभी आ रहे हैं.
हाँ, लेके आओ उसको, बुलाओ इधर.
हाँ हाँ एक मिनट भैया.
ये mumbai में आया क्या तुम लोग? क्या बाहर से आएगा और इधर दादागिरी करेगा?
नहीं नहीं दादागिरी
फिर
ये चल रहा है तुम्हारा, ये नहीं
नहीं, हमारी गलती हो गई,
कैसा डाला तुमने ऐड ऐसा?
चलेगा.
गलती हो गया हमारा, ये ऐसा नहीं
गलती क्या बुलाओ उसको, एच आर वाले को, किधर है वो?
अशी गलती म्हणजे किती?
ये आज का नहीं है तुम्हारा, कितना दिन से चल रहा है?
नहीं, इसके हम लोग और भी जगह ऐड डालते, किधर भी नहीं है.
बुलाओ उसको, एच आर वाले को, कौन है वो?
बरे घेतल्या मराठी माणसाच्या.
तुमचा पगार घेताना नाही चूक होत? पगार घेताना व्यवस्थित होते का चूक तेव्हा? कशी चूक झाली तुमच्याकडून ही?
झी चोवीस तासच्या बातमीनंतर आता आर्या गोल्ड कंपनी वठणीवर आली आहे. याआधी मराठी माणसाला टोलेजंग टॉवर्समध्ये घरं नाकारण्यात आली. मराठी पाट्या लावण्यासाठी अमराठी दुकानदारांवर कायद्याचा बडगा उगारावा लागला. आता खासगी कंपन्यांमध्ये मराठी माणसाला नोकऱ्या नाकारण्याची हिंमत वाढली आहे. ज्या mumbai साठी एकशे पाच हुतात्म्यांनी प्राणांचं बलिदान दिलं, त्याच mumbai त मराठी माणसाला आपल्या हक्कासाठी झगडावं लागतंय, हे दुर्दैव.
सगळ्या महाराष्ट्राच्या मराठी जनतेची माफी
ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
जनता से भी मैं माफी मांगता हूँ पूरे maharashtra.
मागतोय, बोल.
Zee चोवीस तास.